नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो आज तारीख आहे पंचवीस फेब्रुवारी आणि आपल्या सर्वांना माहिती दररोज सकाळी साडेसहा वाजता आपला पूर्णपणे हा व्हिडिओ दिसतो. ठीक आहे, आणि पाहतो आपण महत्वाचे रोजचे वीस प्रश्न, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे आणि प्रत्येक प्रश्नासाठी एकमेव चालू घडामोडी हा खूप महत्वाचा आणि हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी पोरांना पूर्णपणे सेंट्रल असेल, स्टेट असेल, पोलीस भरती असेल, एमपीएससी असेल, सर्व परीक्षेसाठी उपयुक्त असा हा चालू घडामोडी घटक सुरू केलेला आहे. आपण पाहूया. कालचा प्रश्न होता, मिलिंद रेगे नुकतेच निधन झाले आहे, ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तो उत्तर आहे मित्रांनो क्रिकेटशी संबंधित आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. पहिला क्वेश्चन आजचा, पहिल्या सौल म्हणजे साऊल सौल म्हणतात लक्षात ठेवा, लीडरशिप कन्वेल कन्क्लेव्हचे आयोजन कोठे करण्यात आले? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये करण्यात आले. काही आपण थोडं डिटेल पाहूया. Seoul leadership conclave soul of ठीक आहे अल्टिमेट लीडरशिप इंग्लिश म्हणतात, त्याचं उद्घाटन पीएम मोदी यांनी केलं, एकवीस फेब्रुवारी रोजी केलं. आणि दिल्लीत कुठे? भारत मंडपम एकवीस आणि बावीस फेब्रुवारी दोन दिवस होणार आहे. आणि प्रमुख अतिथी कोण होते? दाशो तेश्रिंग तोब्बे भूतानचे पंतप्रधान आले होते. आणि हे काय टार्गेट आहे की तरुण नेत्यांना प्रेरणा देणे आणि नेतृत्व कौशल्य अधिक विकसित करण्यास मदत करणे हा सोल सोल लीडरशिप कन्क्लेव्हचा काय उद्देश आहे. ठीक आहे, ओके. दुसरा प्रश्न पाहतो मित्रांनो आपण, टिंबटिंब ही डब्ल्यू पी एल म्हणजे लक्षात ठेवा वुमन्स प्रीमियर लीग्स पदार्पण करणारी सर्वात तरुण खेळाडू ठरली, तर कोण ठरले असा प्रश्न विचारलाय, तर जी कमलिनी ह्या सगळ्यात तरुण ठरलेल्या आहेत. ठीक आहे, डब्ल्यू पी एल म्हणजे काय? Women's premier league. Mumbai इंडियन्सने एक पॉईंट सहा कोटी रुपयांना त्यांना खरेदी केले. वय फक्त सोळा वर्ष दोनशे तेरा दिवस आहे, लक्षात ठेवा. वय फक्त सोळा वर्ष दोन म्हणजे सतरा वर्षाला खूप कमी. ठीक आहे, प्रधान मॅच मुंबई इंडियन्स विरुद्ध गुजरात जायंट्स आहे, लक्षात ठेवा. आणि सुरुवात झाली अठरा फेब्रुवारी रोजी सुरुवात झाली. ठीक आहे, सॉरी दिनांक कधी? अठरा फेब्रुवारी रोजी मुंबई इंडियन्सची मॅच. ठीक आहे, वुमन्स प्रीमियर लीग थोडंसं आपण पाहूया मित्रांनो. सुरुवात होणार आहे चौदा फेब्रुवारी, अंतिम सामना होणार आहे पंधरा मार्च. बघा डब्ल्यू पी एलचा हा तिसरा हंगाम आहे. किती आहे? तिसरा. खूप इम्पॉर्टंट आहे. किती डब्ल्यू पी एलचा किती आहे? तिसरा आहे. आणि इंडियन प्रीमियर लीगचा किती आहे? अठरावा आहे, लक्षात ठेवा. दोन्ही पॉईंट माहित असावं. एकूण संघ किती सर? पाच आहेत, लक्षात ठेवा. अंतिम सामना मुंबईतील ब्रेबॉर्न स्टेडियमवर खेळला जाईल, म्हणजे मुंबईमध्ये खेळला जाणार आहे. ठीक आहे, पहिला विजेता संघ कोण आहे? मुंबई इंडियन्स आहे. म्हणजे म्हणजे वुमन्स प्रीमियर लीगचा पहिला विजेता संघ कोण आहे मित्रांनो? मुंबई आहे. आणि सध्या तिसरा हंगाम आहे, लक्षात ठेवा. सुरुवात चौदा फेब ते पंधरा मार्च दरम्यान आहे. आणि मुंबई इंडियन्स विरुद्ध गुजरातची पहिली मॅच झाली अठरा फेब्रुवारी, लक्षात ठेवा. आणि सगळ्यात लहान वयाची जी कमलिनी ही मुंबई इंडियन्समध्ये खेळत खेळणार आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न, दिल्लीच्या नवव्या मुख्यमंत्री कोण बनलेत? बघा मी नंबर्स आपल्याला इम्पॉर्टंट आहे म्हणून घेतला पुन्हा प्रश्न. दिल्लीच्या नवव्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता आहेत, लक्षात ठेवा. कितव्या मुख्यमंत्री आहेत? नवव्या आहेत. दिल्लीच्या मुख्यमंत्री वीस फेब्रुवारी रोजी शपथ घेतली, थोडा पाहिलं होतं त्याच्याबद्दल पण. आणि दिल्लीच्या कितव्या महिला मुख्यमंत्री? चौथ्या. पहिल्या सुषमा स्वराज होत्या, फक्त बावन्न दिवस, शीला दीक्षित पंधरा वर्ष आणि आतिशी मार्लेनी मार्लेना एकशे बावन्न दिवस. ठीक आहे. रेखा गुप्ता कोणत्या मतदारसंघात निवडून आलेत मित्रांनो? खूप ते पण इम्पॉर्टंट आहे. शालिमार बाग वंदना कुमारी यांना हरवून, लक्षात ठेवा. ठीक आहे, शालिमार बाग त्या निवडून आलेल्या आहेत, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चौथा प्रश्न घेतो. कोणता देश विमान चालकांसाठी इलेक्ट्रॉनिक कार्मिक परवाना जारी करणारा जगातील दुसरा देश ठरला आहे? ठीक आहे, भारत हा जगातील दुसरा देश ठरलाय, लक्षात ठेवा. भारत हा देश जगातला दुसरा देश ठरलाय जेणेकरून पूर्णपणे विमान इलेक्ट्रॉनिक चालकांसाठी परवाना जारी केलेला आहे. केंद्रीय नागरी वाह विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी विमान चालकांसाठी इलेक्ट्रॉनिक कार्मिक परवाना जारी केला. आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक वाहतूक संस्थेकडून I C A O मंजुरी कागद आणि प्लास्टिकच्या परवान्यापासून मुक्तता. ठीक आहे, E G C A mobile ऍप्लिकेशनद्वारे हा परवाना प्राप्त करता येईल. ठीक आहे, हा परवाना प्राप्त करता येईल. कुठला ऍप्लिकेशन? ई जी सी ए, लक्षात ठेवा, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, म्हणजे आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक संस्थेकडून, असं लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं पाचवा प्रश्न मित्रांनो, पाचवा प्रश्न आपण पाहतोय, महत्वाचा प्रश्न. भारतातील पहिले टिंबटिंब सुपरसॉनिक राम जेट इंजन विकसित केले आहे. ठीक आहे, ऍक्च्युली रॅम जेट पाहिजे तर लक्षात ठेवा. ठीक आहे, रॅम जेट इंजन विकसित केलेले आहे. तर ते काय आहे मित्रांनो? ते खाजगी आहे, लक्षात ठेवा. खाजगी खाजगी सुपरसॉनिक रॅम जेट इंजन आहे, लक्षात ठेवा, ते खाजगी आहे हे माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. बंगळुरू स्थित कंपनी हायप्रिक्स एव्हिएशनने भारतातील पहिले खाजगीरित्या निर्मित सुपरसॉनिक रॅमजेट इंजन तेज विकसित केले आहे. रॅमजेट इंजन आहे ते लक्षात ठेवा, त्याचं नाव काय? तेज, लक्षात ठेवायची गोष्ट, हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. तेज विकसित केला आहे. दोन हजार जानेवारी पंचवीस मध्ये I I T Madras येथे चाचणी घेण्यात आलेले इंजन मॅक टू आणि मॅक फोरच्या वेगाने चालते, ज्यामुळे भारताचे संरक्षण स्वावलंबन वाढवते आणि ते खाजगीरित्या निर्मित झाले. या यशामुळे खाजगी क्षेत्राला पुढील पिढीतील क्षेपणास्त्र आणि एरोस्पेस प्र-, प्रणोदन तंत्रज्ञानात एक प्रमुख खेळाडू म्हणून स्थान मिळेल. एक प्रमुख व्यक्ती म्हणजे एक प्रमुख, अं, बोलतात ना की ह्या एव्हिएशनला प्रमुख काहीतरी अधिकार मिळते आणि खूप काही पुढे पुढे खूप चांगलं होऊ शकतं आपल्या देशामध्ये. ठीक आहे, चलो सहावा प्रश्न घेऊया. गुलवीर सिंगने, प्रश्न काय सहावा मित्रांनो लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. आपण गुलवीर सिंगने टिंबटिंब मीटर इंडोर शर्यतीत नवा भारतीय आणि आशियाई विक्रम प्रस्थापित केला. किती मीटर मित्रांनो? पाच हजार मीटर इंडोर शर्यतीत तो भारताचा आणि आशियाचा वर्ल्ड रेकॉर्ड केला. पाहूया आपण काय करूया, काय केलंय. बोस्टन मधील बीयू टेरियर डी एम आर चॅलेंजमध्ये बारा पॉईंट एकोणसाठ सत्याहत्तर वेळ नोंदवत गुलवीर सिंगने पुरुषांच्या पाच हजार मीटर इंडोर शर्यतीत तेरा मिनिटाचा अडथळा पार करणारा पहिला भारतीय ठरला.
त्याच्या कामगिरीने एक नवीन राष्ट्रीय विक्रम आणि आशियाई विक्रम पाच मीटर पाच हजार मीटर शर्यतीचा ट्रॅक रेकॉर्ड प्रस्थापित केला. अडथळा होती ही शर्यत, म्हणजे तेरा मिनिटाच्या आत नोंदवला आणि असा आशिया आणि भारताचा पहिला विक्रम झाला तो. त्याने गेल्या आठवड्यात तीन हजार मीटर इंडोर स्पर्धेत सात पॉईंट अडतीस सव्वीस म्हणजे ऑलमोस्ट साडेसात मिनिटात वेळ नोंदवीत एक नवीन राष्ट्रीय विक्रमही प्रस्तावित केला. म्हणजे तो पाच हजार मीटर पण इंडोर शर्यत जिंकलाय अडथळाची आणि तीन हजार पण मीटर जिंकलाय. दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा, तो तीन हजार मीटर मध्ये राष्ट्रीय विक्रम केलाय आणि पाच हजार मीटर मध्ये काय केलं त्यांनी की बघा लक्षात ठेवा, एक राष्ट्रीय आणि भारतीय आणि आशियाई विकास आशियाई विक्रम केलाय, दोन्ही विक्रम केले आणि राष्ट्रीय विक्रम तीन हजार मीटरला केलेला आहे. म्हणजे मुद्दाम तीन चार वेळा बोलतोय कारण की असा प्रश्न उलटा फिरून येतो तेव्हा आपल्याला तो डोक्यात बसत नाही, म्हणून तो आपण कव्हर करण्याचं काम केलंय. ठीक आहे. नेक्स्ट मित्रांनो, भारतातील पहिल्या व्हर्टिकल बायो बायफेशियल सोलर प्लांटचे उद्घाटन कोठे करण्यात आले? ठीक आहे, ऍक्च्युली पाहायला गेलं ओखला विहार मेट्रो स्टेशन मध्ये करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पहिल्या व्हर्टिकल बायोफेशियल सोलर प्लांटचे उद्घाटन केलं. ठीक आहे, केंद्रीय मंत्री मनोहर लाल यांनी Okhla Vihar metro station metro है ना वायाडक्ट वरील भारतातील पहिल्या उभ्या बायोफेशियल सोलर प्लांटचे उद्घाटन केले. Green metro system the future of urban, लक्षात ठेवायची गोष्ट मोबिलिटी, यावरील पाचव्या आंतरराष्ट्रीय परिषदेत उद्घाटन करण्यात आले आणि त्यानुसार ओखला विहार मेट्रो स्टेशन मध्ये ते काम केलेलं त्यांनी आहे. ठीक आहे, ओके. आठवा प्रश्न पाहतोय आपण, आठवा प्रश्न पाहूया आपण. भारतातील पहिले ऑफ शोअर विमानतळ कोणत्या शहरात स्थापन करण्यात आलेले आहे? ठीक आहे, हा पण प्रश्न खूप महत्वाचा आहे कारण आपल्याला असले प्रश्न येतात आणि आपल्याला माहित असणं खूप महत्वाचं आहे, कारण की असले मार्क्स आपल्याला मिळणं खूप गरजेचं असतं आणि प्रकारचे प्रश्न वेगवेगळ्या स्वरूपाचे येतात, लक्षात ठेवा. आणि आपल्याला जर माहित असेल तर हा प्रश्न बेस्ट काम होऊन जातं. ठीक आहे, आपण मागे पण बघितले सगळे प्रश्न कव्हर करण्याचं काम केलं. आणि प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी जीव तोडून आहे, जेणेकरून आपला प्रत्येक प्रश्न आला पाहिजे, हे सुद्धा तितकंच इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा हा जो उत्तर आहे मित्रांनो मुंबई शहर आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, मुंबई शहर हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ऑफशोर विमानतळ म्हणजे समुद्राच्या पाण्यावर किंवा समुद्रात कृत्रिम बेटावर बांधलेले विमानतळ असते आणि हे वाधवन बेट बेटावरती केलेलं आहे, लक्षात ठेवा. जो आपला कृत्रिम बंदर आहे तो, हे विमानतळ भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील बंदराजवळ एका कृत्रिम बेटावर बांधले जाईल. शिवाय हाँगकाँग आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि ओसाकाच्या कानसाई आंतरराष्ट्रीय विमानतळासारखेच डिझाईन केले जाईल. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. नेक्स्ट नववा, कालबाह्य औषधांची विल्हेवाट लावण्यासाठी केरळ सरकारने कोणता प्रकल्प सुरू केला? तर एन प्राऊड नावाचा प्रकल्प सुरू केलेला आहे. ठीक आहे, बायोमेडिकल, ठीक आहे, वेस्ट मॅनेजमेंट प्रोटोकॉलचे पालन कर, बायोमेडिकल सॉरी इथं पाहिजे काय पाहिजे आपल्याला, बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट प्रोटोकॉलचे पालन करून पर्यावरण प्रदूषण आणि आरोग्य धोके रोखणे हा प्रकल्पाचा उद्देश आहे. केरळच्या औषध नियंत्रण विभागाने कालबाह्य कालबाह्य लक्षात ठेवा, झालेल्या औषधांचे संकलन आणि विल्हेवाट लावण्यासाठी एन प्राऊड सुरू केले आहे. ठीक आहे, केरळ सरकारने सुरू केले एन प्राऊड, हे आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण की असे सुद्धा प्रश्न आपल्याला कधी पण विचारू शकता. ठीक आहे मित्रांनो, दहावा प्रश्न पाहतोय आपण, कोणत्या राज्य सरकारने नयना मृत्तम टू पॉईंट झिरो नावाचा ए आय सक्षम नेत्र तपासणी उपक्रम नुकताच सुरू केला आहे? तर तो केरळ सरकारने सुरू केला आहे. तर काय बघूया, केरळ सरकारने नयना मृत्तम टू पॉईंट झिरो नावाचा ए आय संचलित नेत्र तपासणी उपक्रम सुरू केला आहे, ज्याचा उद्देश डोळ्यांचा गंभीर आजारांना सुरुवातीच्या टप्प्यात शोधणे हा आहे. हेल्थ टेक कंपनी रेमिडिओच्या सहकार्याने सुरू करण्यात आलेला हा कार्यक्रम काचबिंदू, मधुमेह, वय संबंधित मॅक्युलर डिजनरेशन यासारख्या रोगांची ओळख करण्यासाठी जगातील पहिला सरकारी ए आय सहाय्य स्क्रीनिंग कार्यक्रम आहे. लक्षात ठेवा, ए I screening हा कार्यक्रम आहे, लक्षात ठेवा. हा सुद्धा प्रश्न आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चला अकरावा प्रश्न घेऊया. आशियाई इकॉनॉमिक डायलॉग, आशिया इकॉनॉमिक डायलॉग पंचवीसचे आयोजन टिंबटिंब येथे होणार आहे. तर मित्र हो, पुणे शहरात, महाराष्ट्रामध्ये होणार, लक्षात ठेवा, पुणे शहरात होणार आहे. संवादाची नववी आवृत्ती वीस ते बावीस पर्यंत झाली, सॉरी पंचवीस दरम्यान पुणे महाराष्ट्र येथे आयोजित करण्यात आली. संवादाच्या सध्याच्या आवृत्तीची थीम आहे विखंडनाच्या युगात आर्थिक लवचिकता आणि पुनरुत्थान. लक्षात ठेवा, विखंडाच्या विखंडनाच्या युगात आर्थिक लवचिकता आणि पुनरुत्थान, लक्षात ठेवा, ह्या त्याचं काय थीम आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, बारावा प्रश्न, खूप पॉईंट हा सुद्धा महत्वाचा आहे. बारावा प्रश्न पाहतोय आपण आता की अलीकडे एकशे एकोणचाळीस कलाकारांनी चोवीस तास सतत नृत्य करून विश्व विक्रम कुठे केला? तर उत्तर आहे मित्रांनो, खू खजुराहो येथे केलेला हा विक्रम आहे. ठीक आहे, ओके. तेरावा प्रश्न, पुसा कृषी विज्ञान मेळा पंचवीस नुकताच कुठे सुरू झाला? तर नवी दिल्लीमध्ये सुरू झाला. आता थोडंसं आपण जर पाहायला गेलं तर भारताचे फर्स्ट कृषी मंत्री कोण होते हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. स्वतंत्र भारतानंतर लक्षात ठेवा तर डॉक्टर पंजाबराव देशमुख होते आणि यांनी पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय कृषी महोत्सव किंवा मेळावा तो आंतरराष्ट्रीय लेवलचा नवी दिल्लीमध्ये भरवला होता एकोणीसशे पंचावन्न मध्ये, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आणि पुसा कृषी विज्ञान मेळा कुठे होणार आहे मित्रांनो? नवी दिल्लीमध्ये होणार आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चौदा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडे तीन लाख सत्तर हजार कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला आहे? तर ते गुजरात राज्याने केलेला आहे. गुजरातचे अर्थमंत्री श्री कानू देसाई यांनी राज्य विधानसभेत राष्ट्रीय ई विधान अर्जाद्वारे डिजिटल पद्धतीने आर्थिक वर्ष पंचवीस सव्वीस चा अर्थसंकल्प सादर केला. हा उपक्रम डिजिटल इंडियाच्या व्यापक दृष्टिकोनाशी सुसंगत आहे, ज्याचा उद्देश पेपरलेस प्रशासनाला चालना देणे आणि विधायी कार्यामध्ये पारदर्शकता, कार्यक्षमता आणि सुलभता मजबूत करणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. ठीक आहे, पंधरावा प्रश्न पाहतोय मित्रांनो आपण. पंधरावा, अलीकडे कोणता देश ओपेक प्लस मध्ये सामील झाला आहे? तर ब्राझील देश हा सामील झालेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ब्राझील हा जगातील सातवा सर्वात मोठा तेल उत्पादक देश आहे, जो जागतिक तेल उत्पादनाच्या सुमारे चार टक्के योगदान देतो. मित्रांनो, पेट्रोलियम निर्यात करणाऱ्या देशांची संघटना दहा सप्टेंबर एकोणीसशे साठ म्हणजे ओपेकची स्थापना झाली, लक्षात ठेवा. मुख्यालय व्हिएन्ना, ऑस्ट्रेलिया. सदस्य देश आता बारा झाले आहेत. इराण आहे, इराक आहे, कुवेत आहे, सौदी अरेबिया, व्हेनेझुएला असे पाच सदस्य देश आहेत आणि ओपेकमध्ये अकरा ब्राझीलचं तेल उत्पादक देशांचा समावेश आहे. ठीक आहे, बघा पाच महत्वाचे देश आहेत, कुठले? Iran, Iraq, Kuwait, Saudi Arabia आणि व्हेनेझुएला. आणि उत्पादक देश किती आहेत असे? ब्राझीलसह अकरा देश होतात. ठीक आहे, म्हणजे ओपेकमध्ये इतर अकरा देश होतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपला एक आणि मूळ सदस्य देश किती मित्रांनो? आता बाराच आहेत. ह्या पण एक पॉईंट माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. सोळावा प्रश्न, व्यवसाय वाढवण्यासाठी कोणत्या कंपनी नगेट एक ए I power platform सादर केला आहे? जो झोमॅटोने केलेला आहे, लक्षात ठेवा. कोणी केलाय? झोमॅटोने तयार केलेला आहे. पुढे सतरावा प्रश्न, अलीकडे पीएम मोदी कोणत्या देशाच्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभाला ठीक आहे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत? हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे, कारण कोणत्या देशाला सोबत ते जाणार आहेत आपल्याला असे प्रश्न विचारतात. कारण की सव्वीस जानेवारी रोजी इंडोनेशियाचे प्रमुख पाहुणे आलते, मग असाही सुद्धा प्रश्न विचारू शकतात, बाबा कोणत्या देशाचे प्रमुख पाहुणे असणार आहेत? तर मॉरिशसचे प्रमुख पाहुणे असणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढे अठरावा प्रश्न, अलीकडे भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक गिधाडे आढळून आले आहे? ठीक आहे, भारतात कोणत्या राज्यात सर्वात जास्त गिधाडे आढळून आले? तर उत्तर आहे मध्य प्रदेशमध्ये आढळून आलेले आहे. ठीक आहे, एकोणीसावा प्रश्न, भारताच्या पंकज अडवाणीने कितवे आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेचे विजेतेपद पटकवलेले आहे? तर चौदावे विजेतेपद पटकवलेले आहे. भारतातील पहिले खाजगी सुपरसॉनिक रेजिमेंट इंजन तेज टिंबटिंबने लॉन्च केले? तर उत्तर आहे हायप्रिक्स, H Y P R I X ने लॉन्च केलेले आहे. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी सर्वांसाठी महत्वाचा, मॉरिशसचे पंतप्रधान खालीलपैकी कोण आहेत? ऍक्च्युली पाहायला गेलं मॉरिशसला जाणार आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी प्रमुख पाहुणे जाणार आहेत, म्हणून प्रश्न घेतलाय की मॉरिशसचे पंतप्रधान खालील कोण आहेत? ऑप्शन आहे नवीन चंद्र रामगुलाम, के पी शर्मा ओली, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. आणि मित्रांनो, आपण सर्व ते सर्व प्रश्न घेतले, जो प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.